नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिलांची योनी सक केल्याने काय काय फायदे होतात व तसेच योनी सक केल्यामुळे पुरुषाचा कोणता रोग पूर्णपणे बरा होतो याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीच्या बटनला दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, जसे की तुम्हाला माहीत आहेच की आजकाल इंटरनेटच्या वापरामुळे पॉर्न पाहणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यामुळे आजकाल अनेक पुरुष असे आहेत जे की संभोग करताना महिलांची योनी सक करणे पसंत करतात. त्यामुळे योनी सक केल्याने काय काय फायदे होतात याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला माहीत असणे फारच गरजेचे आहे. योनी सक केल्याने खरंच काही फायदे होतात का हे जाणून घेण्यासाठी अनेक तज्ज्ञांनी मिळून सर्वे केला असता आश्चर्यकारक अशी माहिती समोर आलेली आहे. योनी सक केल्यावर महिलांना तर याचे अनेक फायदे होतातच, पण पुरुषांनाही याचे अनेक फायदे होताना दिसून येतात. योनी सक केल्यामुळे अनेक पुरुषांच्या मते योनी सकिंगमुळे मानसिक ताणतणाव कमी होतो व ज्या व्यक्तीला खूप राग येतो अशा व्यक्तीमध्ये राग कमी होतो व पुरुषांना कोणत्याही प्रकारचा मानसिक आजार असेल तर तो कमी होतो. इतकंच नाही तर योनी सकिंगमुळे पुरुषाची मानसिक दुर्बलता पूर्णपणे कमी होते व योनी सकिंगमुळे पुरुषाच्या शरीरामध्ये डोपामाइन हार्मोन रिलीज होते. त्यामुळे पुरुषांना अनिद्रेची समस्या असेल तर ती नाहीशी होते व झोप चांगली लागते. याच्या व्यतिरिक्त मानसिक ताणतणाव, मानसिक विकार, चिडचिडेपणा, अतिक्रोध असे अनेक रोग योनी सक केल्यामुळे कमी होतात. पण योनी सक करण्याअगोदर योनीला पूर्णपणे स्वच्छ केले पाहिजे, नाहीतर लाभ होण्याऐवजी याचे विपरीत परिणाम दिसू शकतात. कारण योनीमध्येच मूत्रमार्ग असल्याने बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ शकते. त्यामुळे योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे.